देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक पुण्यतिथी असून देखील जालना जिल्ह्यातील मानेपुरी या ग्रामपंचायतीत या थोर पुरुषांची जयंती व पुण्यतिथी साजरी करण्यात आली. मात्र शासकीय नियमानुसार कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्था अथवा शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय इत्यादी ठिकाणी या थोर पुरुषांच्या यातील कर्मचाऱ्यांच्या हस्ते मानवंदना देऊन जयंती साजरी करण्याचे नियम आहे. तरी देखील सदर ग्रामपंचायतीत गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असो किंवा लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी अथवा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असो, या थोर पुरुषांच्या तिथींना देखील ग्रामपंचायत ग्रामसेविका मॅडम कोणत्याही पूर्वसूचना न देता कार्यक्रमाला गैरहजर असतात. त्यासाठी गावातील ग्रामस्थांनी तीव्र शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मानेपुरी येथे साजरी होत आहे. तरी शोकांतिकाची गोष्ट एक आहे की या जयंतीला किंवा अण्णाभाऊ साठे यांच्या कोणत्याही कार्यक्रमाला मानेपुरी या गावच्या ग्रामसेवक श्रीमती जाधव मॅडम या कधीही उपस्थित राहत नाही आणि गेल्या 10 वर्षापासून हीच कंडिशन आहे.
प्रत्येक वर्षी अण्णाभाऊ साठेची जयंती मानेपुरी गावामध्ये साजरी होती प्रत्येक वर्षी. तर मला काय म्हणायचं आहे की ग्रामसेवक अधिकारी आम्ही न सांगता किंवा सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य यांना कोणी न सांगता गावच्या वतीनं ग्रामसेवकला मानेपुरी हे गाव ड्युटीसाठी नेमलेलं आहे आणि मानेपुरी गावामध्ये जाधव यांना मानेपुरी सजा दिलेली आहे. तर मी त्याला बरेच वेळेस वारंवार सांगितले की मॅडम, जेवढ्या काय महापुरुषाच्या जयंती असतील तुम्ही वेळोवेळी इथं हजर व्हायला पाहिजे. गावले असतील किंवा नसतील, तुमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं जेवढे महापुरुष असतील तेवढ्याच्या जयंती ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामपंचायतमध्ये साजऱ्या व्हायलाच पाहिजे. पंचायत सदस्य. तर मी सरपंचाला बोललो, हे काय करू राहिले तुम्ही असं नाना, तुम्ही सरपंच आहे, ग्रामसेवक का नाही आल्या? जयंती साजरी केली ते नंतर त्यांना अडचणी सांगितल्या. बरं ठीक आहे सांगितल्या, बरोबर हे वर्ष झाले, पण प्रत्येक वर्षी असं काय होतं, कशामुळे होऊ राहिले? तर त्याला काय एवढं काही उत्तर देता आलं नाही आणि मला काही जास्त या गोष्टीवर काही बोलता नाही आलं. तर आता माझा कार्यकाळ संपला तर संपू द्या, पण आता ह्या वर्षी माझा बंधू राहुल संतोषींचा तर यायला तरी नियोजन द्यायला पाहिजे होते ना की मी येणार किंवा नाही येणार, काहीतरी तुझी अडचण दाखव. अडचणीनिमित्त मग आम्ही तरी त्या गोष्टी समजून घेऊ शकतो की मॅडम मागं अडचण आहे, नाही आले तर ठीक आहे, आम्ही आमच्या समाजाच्या वतीनं करून घेऊ किंवा ग्रामपंचायतमध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत बोर्डी त्याच्या पद्धतीने ते साजरी करून घेणार. आता प्रत्येक वर्षी मी बघतोय शाळेमध्ये आम्हाला कुठल्याही समाजाला ना बलिता शिक्षक लोक जयंती साजरी करतात, अनेक अनेक ऑफिसमध्ये जयंती साजरी करतात. मग ह्या मानेपुरी गावामध्येच ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये ऑफिसमध्ये जयंती साजरी करायला का येत नाही, याचं काय कारण?
तसेच महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी थोर पुरुषांच्या जयंतीला व पुण्यतिथीला बऱ्याच शाळांमध्ये, महाविद्यालयामध्ये वारानुसार तिथीनुसार कार्यक्रम होत नाही. काही शाळा महाविद्यालय आदल्या दिवशी शाळेवर कार्यक्रम घेऊन मात्र जयंती पुण्यतिथीच्या दिवशी घरी जातात. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी उपसंपादक गणेश वाहक, जालना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.